या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
देशात सार्वजनिक क्षेत्रातील बँकांकडे तब्बल बेचाळीस हजार कोटी रुपये पडून आहेत. विशेष म्हणजे ही रक्कम घेण्यासाठी कोणीही दावा करत नाही. सलग दहा वर्ष किंवा अधिक एखादी बँक खातं बंद असेल तर त्या खात्यामधील दावा न केलेली रक्कम बँकांना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला पाठवावी लागते. केंद्र सरकारनं ही माहिती संसदेत सादर केली आहे. त्यामुळे आता बँकांमधील कोणीही दावा करत नसलेली ही बेचाळीस हजार कोटी रुपयांची रक्कम आरबीआयला परत जाणार आहे. राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांची घोषणा. मोहम्मद शमींसह सव्वीस खेळाडूंना अर्जुन पुरस्कार. नऊ जानेवारी रोजी राष्ट्रपती भवनात होणार पुरस्कार वितरणाचा सोहळा. खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह राष्ट्रवादीच्या तीन खासदारांचं निलंबन केल्याच्या निषेधार्थ सोलापुरात शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी केली निदर्शनं.
लोकशाहीतल्या मंदिरातील एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करणाऱ्या केंद्र सरकारचा मोदीशाही हटाव.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनी धरणातील पातळी यंदाच्या वर्षी अत्यंत निच्चांकी पातळीवर जाणार. त्यामुळे Solapur महानगरपालिकेनं केला पाणी पुरवठ्यासाठी पंचावन्न कोटींचा टंचाई आराखडा. लोकसभेत आज आणखी दोन खासदारांना करण्यात आलं निलंबित. आता निलंबित खासदारांची संख्या पोहोचली एकशे त्रेचाळीस वर. उजनी धरणात गेल्या वर्षी डिसेंबर अखेरीस होतं एकशे आठ टक्के पाणी. यंदाच्या वर्षी अवघं वीस टक्केच पाणी शिल्लक.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
इस्रायल आणि पॅलेस्टीन यांच्यातील युद्धात आजवर वीस हजार नागरिकांचा झाला मृत्यू, एकोणीस लाख नागरिक झाले विस्थापित. उद्धव ठाकरे यांनी मराठा आणि धनगर आरक्षण प्रश्नावर संसदेचे विशेष अधिवेशन बोलवण्याची केली मागणी. नवी दिल्लीतील Maharashtra सदन आठशे पन्नास कोटींच्या घोटाळ्याचं भूत पुन्हा छगन भुजबळ यांच्या मानेवर. या प्रकरणात तीन आरोपींनी माफीचे साक्षीदार होण्यासाठी दाखल केला कोर्टात अर्ज. ड्रग्ज माफियांना राजाश्रय देण्याचं काम हे सरकार करत असल्याचा आमदार जयंत पाटील यांचा आरोप. विरोधकांनी विदर्भाच्या विकासावर प्रस्ताव मांडलाच नाही, त्यामुळे अधिवेशनात त्यावर चर्चा झाली नाही, देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
बलात्कारांच्या घटनेत Maharashtra चौथ्या क्रमांकावर. रामावर एवढं प्रेम असेल तर सीतामाईचं संरक्षण करा, जयंत पाटलांचा महायुती सरकारवर हल्लाबोल. भ्रष्टाचार केल्याचं सिद्ध केल्यास कोऱ्या कागदावर सही करतो आणि माझा राजीनामा देतो, मंगलप्रभात लोढांचं अंबादास दानवेंना खुलं आव्हान. यंदाचा Marathi भाषेतील साहित्य अकादमीचा पुरस्कार कोल्हापूरच्या कृष्णात खोत यांच्या रिंगण कादंबरीला जाहीर. ज्यांनी साधी ग्रामपंचायत लढवली नाही ते पंतप्रधान पदाचं स्वप्न बघतायत, हा दोन हजार तेवीस मधला शेवटचा मोठा जोक आहे, नितेश राणेंची उद्धव ठाकरेंवर टीका. मराठा आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत राज्यात निवडणुका होऊ देणार नाही, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा.
श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, टेम्पल ज्वेलरी, कलकत्ती पॅटर्न ज्वेलरी, चोकर सेट, होलो चेन आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
दिग्दर्शक करण जोहर करणार बॉलिवूडमधील नेपोटिझमवर भाष्य. शो टाईम चित्रपटाचा टीजर झाला प्रदर्शित. अभिनेते नसरुद्दीन शाह मुख्य भूमिकेत. तुळजाभवानी मातेचा मौल्यवान अलंकार गहाळ प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल. विशेष म्हणजे गुन्हे दाखल करण्यात आलेल्या सात पैकी पाच जण मयत. Maharashtra सदन घोटाळा प्रकरणात भुजबळांच्या अडचणी वाढणार. खटल्यातील माफीचा साक्षीदार होण्याच्या अर्जावर सुनावणी घेण्याचं कोर्टाकडून मान्य. सभागृहात बोलू देत नाही या वक्तव्याबद्दल सुषमा अंधारेंनी आठ दिवसात दिलगिरीचं पत्र द्यावं, अन्यथा हक्कभंगास परवानगी, नीलम गोऱ्हेंचा इशारा.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.